नमस्कार, मी त्रिवेणी. Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आली आहे एक summer drink, ते म्हणजे मस्कमेलनचा ज्यूस. मागच्या आठवड्यात माझ्या घरी काही पाहुणे आलेले होते आणि त्यांनी येताना भरपूर सारे फ्रूट्स वगैरे आणले होते. बरेचसे फ्रूट्स म्हणजे ग्रेप्स, बनाना, मँगो संपले आणि ह्या मस्कमेलनला कोणी तोंड लावायलाही तयार नव्हतं. शेवटी मग मी याचा या प्रकारे ज्यूस बनवलं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. मस्कमेलन एका साईडने कापून घेतलं कोपऱ्यावरून, त्याचे जे बिया आहेत त्या काढून घेतल्या त्या साईडला आणि त्याच्यानंतर जो त्याचा गर होता म्हणजे त्याचा पल्प तो काढून ज्यूसरमध्ये टाकून घेतला आणि त्याला छान आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं व्हिडिओमध्ये बघू शकता कसं मी चम्मचच्या साहाय्याने तो पल्प काढून घेत आहे. आणि आपलं जे मस्कमेलन आहे म्हणजेच डांगर, अर्थातच खरबूज, आमच्याकडे खानदेशात याला डांगर म्हणतात, ते खाली करून घेत आहे कारण की ते आपल्याला नंतर यूज करायचं आहे. तर तुम्ही इथं सर्व पल्प असा या प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यात किंवा ज्युसरमध्ये टाकायचं, त्याच्यात साखर टाकायची आहे आणि नंतर 1 कप दूध टाकायचं आहे आणि त्याला पुन्हा एकदा छान असं फिरवून घ्यायचं आहे. तयार आहे आपलं मस्कमेलनचं ज्यूस. आता जो आपण मस्कमेलन होतं म्हणजे खरबूज होता तो खाली करून घेतला होता पूर्णपणे, त्यात हा ज्यूस ओतायचा आहे, त्याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे, त्याच्यानंतर टुटी फ्रुटी टाकायची आहे आणि इथं मी जे मस्कमेलनचे छोटे छोटे क्यूब्स कट करून घेतले होते ते टाकून घेत आहे डेकोरेशनसाठी आणि तेही ज्यूस पिताना खूप छान लागतात. वरून पुन्हा एकदा ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटी टाकून घेत आहे, यामुळे कलरही छान दिसतो आणि आपले जे muskmelon juice आहे ते खूप छान येतं. तर तयार आहे आपलं इन्स्टंट muskmelon juice. तुम्हीसुद्धा एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.